तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या शेवटी राज्यामध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने सत्तेवर येण्यासाठी भरमसाठ आश्वासने दिली. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, यासह शेतकऱ्यांसाठीच्या विविध आश्वासनं असतील. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं होतं. मात्र असं लक्षात आलं की सरकार एकदा सत्तेवर आलं की त्यानंतर मात्र शासनाने या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून कुठेतरी युटर्न घेतल्याचं लक्षात आलंय. विशेषतः उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून युटर्न घेताना सातत्याने सांगितलंय की सध्याच्या बजेटमध्ये कर्जमाफी शक्य नाही आणि त्यांनी कर्जमाफीची घोषणा सातत्याने फेटाळल्याचं दिसून आलंय. आणि याच मुद्द्यावरती विरोधी पक्ष असेल, शेतकरी संघटना असतील, अत्यंत आक्रमक झाले आहेत. विशेषतः प्रहारचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी जून महिन्यामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरती उपोषण केलेलं होतं आणि हे उपोषण सोडत असताना त्यांना एक असं आश्वासन देण्यात आलं होतं की कर्जमाफी मुद्द्यावरती एक समिती संघटित करण्यात येईल. आता काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती एक सूचक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कर्जमाफी कुणाला मिळणार आहे आणि कुणाला मिळणार नाहीये. तर चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी कर्जमाफीच्या संदर्भातलं नेमकं वक्तव्य काय केलेलं आहे, ही कर्जमाफी कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाहीये, तर आपण ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे शेतकरी बंधू भगिनींसाठी. कोणत्या शेतकरी भाऊरायाचं कर्ज माफ होणार आहे आणि कोणत्या शेतकरी भाऊरायाचं कर्ज माफ होणार नाहीये ह्याची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पाठीमागे झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जेव्हा विरोधी पक्षाने सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्यावरती घेरलं तेव्हा शासनाने असं सांगितलं होतं की कर्जमाफीच्या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात येईल आणि ही समिती शासनाला अहवाल देईल आणि या अहवालानंतरच शासन कर्जमाफीबद्दलचा अंतिम निर्णय घेईल. आता काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना कर्जमाफीच्या मुद्द्यावरती काही वक्तव्य केलेलं आहे.
जेव्हा पत्रकारांनी त्यांना कर्जमाफीच्या मुद्द्यावरती प्रश्न विचारले तेव्हा बावनकुळे साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब यांनी विधिमंडळामध्ये घोषणा केली आहे की महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाईल ज्यांना कर्जमाफीची खरंच गरज आहे. म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस बांधतो, तो कर्ज उचलतो, अशाच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल ज्यांना कर्जमाफीची खरंच गरज आहे. तर म्हणून कर्जमाफी कशी असावी? तर एखादा व्यक्ती शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस बांधतो आणि तो त्यासाठी कर्ज उचलतो, तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज काय, असा सवाल सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी काल पत्रकारांशी बोलताना केल्याचं दिसून आलंय. यासोबतच ते असं म्हणाले, ज्या गरीब शेतकऱ्यांच्या घरात काहीच पिकत नाहीये, ज्यांनी कर्ज उचललेलं आहे, जो काहीतरी टोकाचं पाऊल उचलतोय, अशा व्यक्तीलाच कर्जमाफी किंवा अशा शेतकऱ्यालाच कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि यासाठी सर्वेक्षण केलं जाणार आणि हे सर्वेक्षण झाल्यानंतरच कर्जमाफी दिली जाईल. तर आता शासनाने किंवा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी सांगितलेलं हे सर्वेक्षण नेमकं काय आहे, या सर्वेक्षणाच्या अंतर्गत काही गोष्टींचा तपास केला जाणार आहे की त्या शेतकऱ्याला खरंच कर्जमाफीची गरज आहे का, आणि या सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीची घोषणा सरकार करणार आहे असं महसूल मंत्र्यांनी काल जाहीर केलेलं आहे. विशेषतः या सर्वेक्षणामध्ये गरजू पात्र शेतकरी असतील अशांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल असं महसूल मंत्री यांनी सांगितलेलं आहे. या सर्वेक्षणासाठी एक शासन समिती नेमणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून हा शेतकरी कर्जमाफीबाबतचा सर्वे किंवा सर्वेक्षण केलं जाणार आहे. आता महसूल मंत्र्यांनी असं सुद्धा सांगितलंय की ही कर्जमाफी ही मेरिटवरती मिळणार आहे, जे मेरिटमध्ये बसतील अशा लोकांनाच कर्जमाफी मिळणार आहे. म्हणजेच एखाद्या ॲडमिशनची जी प्रोसेस असते अशा पद्धतीने ही एक मेरिट लिस्ट लावली जाणार आहे आणि ज्या मेरिट लिस्टमध्ये जर शेतकरी बसले तरच त्यांना कर्जमाफी मिळेल असं महसूल मंत्री म्हणत आहेत. यासोबतच ज्यांना आर्थिक मदतीची खरंच गरज आहे, जे काहीतरी टोकाचं पाऊल उचलतायत अशांचा विचार कर्जमाफीसाठी केला जाईल आणि यासाठीचा सर्वे करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर शासन कर्जमाफीचा अंतिम निर्णय घेईल आणि त्यानंतरच कर्जमाफीची घोषणा सरकार करेल असं महसूल मंत्र्यांच्या वक्तव्यावरून दिसून येतंय. तर दुसऱ्या बाजूला सरसकट कर्जमाफीची जी मागणी होती ती कुठेतरी शासनाने फेटाळून लावल्याचं दिसून येतंय. त्यानंतरच शेतकरी वर्गामधून सुद्धा या सर्वेक्षण पद्धतीचा कशा प्रकारे त्यांच्यावरती प्रतिक्रिया उमटतायत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र सरकार नेहमी सत्तेवर येत असताना अशा घोषणा करतात, आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, मात्र सत्तेवरती आल्यावर शेतकऱ्यांच्या मागण्याबद्दल यू टर्न घेतला जातो. आता जी सर्वेक्षण पद्धत समोर आलेली आहे त्यामध्ये विशेषतः शेतकरी संघटनांना ही पद्धत पटते का? आता शासनाने सांगितलेली सर्वेक्षण पद्धत शेतकऱ्यांना पटते का? या सर्वेक्षण पद्धतीवर शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफीची ही सर्वेक्षणाची पद्धत याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शेतकरी बंधू भगिनी जर माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना या सर्वेक्षण पद्धतीबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या मागणीवरती सरकारने हे दिलेलं सध्याचं उत्तर यावरती तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी आहात का? तसेच विरोधी पक्षांना आणि शेतकरी संघटनाची याबाबतची प्रतिक्रिया नेमकी कशा पद्धतीची असेल, तुम्हाला काय वाटतंय मला comment करून नक्की सांगा. व्हिडिओबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला comment करून सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.